केंद्र शासनाच्या खेलो इंडिया उपक्रमांतर्गत भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अस्मिता ॲथलेटिक्स लीग स्पर्धेचे उद्घाटन नवी मुंबई पोलीस मुख्यालय, कळंबोली येथे पार पडले. उद्घाटन सोहळ्यास ऑलिम्पिक खेळाडू आणि अर्जुन पुरस्कार विजेत्या ललिता बाबर, ट्रिपल केसरी कुस्तीपटू तथा नवी मुंबई वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त विजय चौधरी, रायगड जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार बाळाराम पाटील तसेच विविध पोलीस अधिकारी, प्रशिक्षक आणि खेळाडू उपस्थित होते. देशभरातील 300 जिल्ह्यांची निवड या उपक्रमासाठी करण्यात आली असून त्यात रायगड जिल्ह्याचाही समावेश आहे. 14 वर्षांखालील आणि 16 वर्षांखालील मुलींसाठी आयोजित या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील 200 विद्यार्थिनींनी उत्साहाने सहभाग घेतला. दरम्यान, भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशनद्वारे नियुक्त निवड चाचणी पथक या स्पर्धेतून भविष्यात उत्कृष्ट कामगिरी करू शकणाऱ्या प्रतिभावान खेळाडूंची निवड करणार आहे.
खरं तर अस्मिता लीग या माध्यमातून खेलो इंडियाच्या उपक्रमाअंतर्गत आपण अस्मिता लीग ही करत आहोत आणि ही 300 जिल्ह्यांमध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरं तर रायगड जिल्ह्याचं मनापासून अभिनंदन करेन, कारण की रायगड जिल्हा हा सिलेक्ट झालेला आहे आणि तिथल्या खेळाडूंना हे एक चांगला प्लॅटफॉर्म त्या माध्यमातून मिळतोय. खरं तर अस्मिता ही लीग मुलांसाठी खूप प्रेरणादायी असेल, कारण की हा प्लॅटफॉर्म मिळणं आणि वेगवेगळ्या माध्यमातून मुलांना एक स्पर्धा मिळणं ही फार गरजेची असती. ती स्पर्धा या माध्यमातून खेळाडूंना मिळते. खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. अशा जर स्पर्धा झाल्या तर मला वाटतं की भविष्यात येणारे खेळाडू हे आपल्या महाराष्ट्राचं, देशाचं नाव उंचावतील आणि नक्कीच एक चांगला प्लॅटफॉर्म या विद्यार्थ्यांना मिळेल.
पण आपण कष्ट घेतलेत ते पाहता या मुलांनी ते तशा पद्धतीने घेण्यासाठी काय तयारी केली पाहिजे?
खरं तर खेळाडू म्हणून सगळे तयारी करत असतात, कारण की खेळाडू म्हटलं की मेहनत आली आणि मेहनत केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाहीये. त्यामुळं खेळाडू ज्यावेळेस मैदानात उतरतो आणि मैदानात उतरल्यानंतर त्याला माहिती असतं की आपल्याला मेहनत केल्याशिवाय पुढे जाता येत नाहीये आणि त्यामुळं खेळाडू हा नेहमीच मेहनत करत असतो आणि खेळाडूंनी मेहनत करावी. मेहनत केल्याशिवाय आपल्याला यश मिळतच नाहीये आणि जरी यश मिळालं नाही, अपयश जरी झालं तर त्याच्यातून पुन्हा सावरून आपण मेहनत, जास्त मेहनत करून आपण पुढे जावं, एवढीच या माध्यमातून मी खेळाडूंना सांगू इच्छिते.
या ठिकाणी क्रीडा विभागाच्या वतीनं या स्पर्धा आयोजित करण्याची प्रस्ताव आल्यानंतर निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टीचा अभिमान आणि आनंद झाला की रायगड जिल्ह्याच्या दृष्टीनं मुलींना ही एक अतिशय नामी संधी खेलो इंडिया आणि राज्य आणि केंद्राच्या क्रीडा विभागामार्फत मिळते, ज्या स्पर्धेमध्ये त्यांच्या अंगच्या गुणवत्तेचा शोध घेतला जाईल, कस लागला जाईल आणि भविष्यात त्यांच्यासाठी प्रगतीची दारं खेळाच्या दृष्टीनं उघडली जातील. आणि म्हणून तातडीनं आम्ही मंडळींनी यांना होकार दिला. मी पोलीस मुख्यालयाचे DCP Sanjay Kumar Patil यांना विनंती केली की साहेब, आम्ही अशा अशा पद्धतीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतो जिल्ह्यामध्ये, तर आपलं मुख्यालयाचं मैदान आम्हाला उपलब्ध करून द्यावं. त्यांनी तातडीनं या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि नंतर मी ललिता बाबर मॅडम आणि चौधरी साहेब जे ट्रिपल केसरी आहेत यांना या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी येण्याची विनंती केली. कारण मुलांना खेळाच्या स्पर्धांना आमंत्रित करत असताना त्यांच्यासमोर जे आदर्श आहेत तेही उंचीचे असले पाहिजेत, हा प्रयत्न होता. माझ्या विनंतीला ह्या दोन्हींनी मान दिला आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्याबरोबरच त्यांच्यासोबत थोडीशी का होईना पण चर्चाही केली, मार्गदर्शनही त्यांना केलं. एक अतिशय चांगला योग या ठिकाणी रायगड जिल्हा ॲथलेटिक्सच्या दृष्टीनं आलेला आहे असं मी मानतो. या स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व मुलींना मनापासून शुभेच्छा देत असताना स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी ज्या ज्या घटकांचं सहकार्य लाभलं, पोलीस मुख्यालयाच्या मैदानाचं असेल, उद्घाटक म्हणून हे दोघंही आले त्यांचं असेल, पत्रकार मंडळींचं असेल, अन्य संघटनेमध्ये काम करणारे माझे सहकारी असतील, क्रीडा शिक्षक असतील, पालक असतील आणि खेळाडू, या साऱ्यांचा उत्कृष्ट असा मिलाप या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याच्यातून निश्चितपणानं उद्याच्या कालखंडामध्ये रायगड जिल्ह्याचं, देशाचं, राज्याचं नावलौकिक उंचावणारे खेळाडू उदयाला येतील अशी अपेक्षा, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण देखील चांगलं सहकार्य या ठिकाणी पत्रकार मंडळींनी दिलं, आपलं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माझं नाव प्रवीण कुडारकर, रायगड जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचा सचिव आहे.
पण या आजच्या ज्या अस्मिता लीग ठेवलेल्या आहेत त्याविषयी थोडक्यात माहिती द्या. म्हणजे या स्पर्धा कशा रीतीने आहेत, याच्यामध्ये जे पार्टिसिपंट आहेत ते कोण आहेत, त्या जिल्हास्तरीय आहेत का, किंवा या सगळ्या स्पर्धेमध्ये कोणते कोणते खेळ नक्की आहेत?
याच्यामध्ये ही जी केंद्र शासनाची जी खेलो इंडिया जी उपक्रम आहे त्याच्या अंतर्गत स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया आणि AFI म्हणजे ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडिया यांनी संयुक्त विद्यमाने आपल्याकडे अस्मिता स्पर्धा म्हणजे महिलांसाठी एक अस्मिता स्पर्धा त्यांनी अस्मिता लीग म्हणून आयोजित केलेली आहे.
सुरुवात करा अस्मिता.
ते प्रत्येक याच्यामध्ये होतात ते. तर यावर्षी त्यांनी काय केलं आहे, पूर्ण देशातून 300 जिल्हे सिलेक्ट केलेले आहेत आणि त्याच्यातून आपल्याला रायगड जिल्हा सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा समावेश त्यांनी केलेला आहे. तर याच्यामध्ये त्यांनी 14 आणि 16 असे दोन गट ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये जे AFIचे म्हणजे असोसिएशनला जे इव्हेंट असतात मुलींसाठी, 14 वर्ष मुलींसाठी ट्रायथलॉन ABC आणि जॅव्हलिन थ्रो असतो आणि 16 वर्षाखालील मुलींसाठी 60 मीटर धावणे, 600 मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक आणि भालाफेक असे इव्हेंट आहेत. आता याच्यामध्ये त्यांचे ऑब्झर्वर आलेले आहेत.
त्यांचे कोचेस, लेवल 1, लेवल 2चे कोचेस आलेले आहेत तिकडे, त्यांनी AFIनी पाठवलेले आहेत. इथं ज्या स्पर्धा होतील त्याच्यामध्ये त्यांना जी मुलं वाटतील की चांगली आहेत त्याच्यातनं ती मुलं ते सिलेक्ट करतील आणि जे खेलो इंडिया सेंटर आहेत त्या ठिकाणी ते त्यांना ट्रेनिंग वगैरे, मग त्यांचं पुढचं सर्व शिक्षणाचा, राहण्याचा सर्व जे काही खर्च असतं ते शासन करत असतं. तर त्याच्यातनं हे टॅलेंट सर्चसाठी त्यांनी ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
बरं, आजची जी स्पर्धा आहे मग ही जिल्हा स्तरीय स्पर्धा आहे याच्यामध्ये किती
ही आपल्या रायगड जिल्ह्यासाठी ही स्पर्धा आहे. याच्यामध्ये आपला रोहा, पोलादपूर, माणगाव या ठिकाणाहून सुद्धा खेळाडू आपल्याकडे आलेले आहेत. अलिबागवरनं आलेले आहेत, उरणमधनं आलेले आहेत, पनवेल म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधनं या ठिकाणी खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
साधारण किती विद्यार्थी म्हणजे आहेत या सगळ्या स्पर्धेमध्ये?
साधारणतः इथं 200च्या आसपास विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.